महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र वीज कामगार महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघाचा परभणी, नांदेड, हिंगोली मंडळातील पदाधिकारी व सभासदांचा कामगार मेळावा स्वामी विवेकानंद सभागृह, गोरेकाका भवन या ठिकाणी संपन्न झाला. या मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून महामंत्री, महाराष्ट्र वीज कामगार महासंघ व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अरुण पिवळ यांनी मार्गदर्शन केले. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी मंडळ अध्यक्ष महेश सावंत होते, तर उद्घाटन समारंभात प्रांत संघटक संस्कृत भारती तथा चैतन्य ज्ञानपीठ पुणे येथील संचालक हरिभक्त परायण आचार्य अविनाश गोहाड हे उपस्थित होते. या कामगार मेळाव्याच्या दरम्यान एकनाथ जाधव यांच्या सेवानिवृत्ती निमित्त कार्यगौरव सोहळा देखील पार पडला. या सोहळ्याला मंडळ सचिव दत्ता शेळके, कार्यालय प्रसिद्धी प्रमुख रमेश उन्हाळे, विक्रम धवलशंक, विठ्ठल जगनपुरे, बालाजी वानखेडे, दत्ता सातपुते, शेख कलीमुद्दीन, शाकीर शहा, गोविंद सालमोटे, विलास मुद्देवार, झोन सहसचिव विवेक ठाकूर, विभागीय अध्यक्ष श्रीमती शहा परिहार, झोन उपाध्यक्ष महिला श्रीमती मुक्ताबाई कापसे दडके ताई व मंडळ उपाध्यक्ष संदीप धर्माधिकारी यांच्यासह महाराष्ट्र वीज कामगार महासंघाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
तील नव्हे, जगातील सर्वात मोठं असलेलं भारतीय मजदूर संघटन, या संघटनेला ॲफिलिएटेड असणारं आमचं महाराष्ट्र वीज कामगार महासंघ या वीज उद्योगातील, महाराष्ट्रातील वीज उद्योगातील एक नंबरचं संघटन आहे. आणि आज परभणी येथे या परभणी सर्कलचा मेळावा होत असताना या मेळाव्यामध्ये येणारे जे काही आव्हानं आहेत वीज उद्योगासमोर, त्या आव्हानाला तोंड देण्यासाठी कार्यकर्त्यांनी, सभासदांनी सजग राहिलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे. संघर्ष जो येणारा काळ संघर्षमय आहे, त्या संघर्षाला तोंड देण्यासाठी तयारी ठेवली पाहिजे, असं सुद्धा या सर्कलच्या मेळाव्यामध्ये आमचं या ठिकाणी चर्चा झाली आहे. सोबतच भारतीय मजदूर संघाचं 70 वर्ष चालू आहे आणि या 70व्या वर्षामध्ये भारतीय मजदूर संघाचा प्रचार प्रसार शेवटच्या टोकापर्यंत, गावखेड्यापर्यंत व्हावा आणि सर्वांनी म्हणजे आपला जो मजदूर आहे या देशामध्ये जो काही त्याच्या शेवटच्या कणापर्यंत, असंघटित कामगारापर्यंत पोहोचावं, असा सुद्धा संदेश या मेळाव्यामधनं या ठिकाणी दिलेला आहे. आमचे भारतीय मजदूर संघाला आपले असलेली वीज उद्योगामध्ये महाराष्ट्र वीज कामगार महासंघ, कंत्राटी कामगार संघ आणि ज्येष्ठ नागरिक संघ अशा तीन संघटना या वीज उद्योगामध्ये काम करतात. मग देशात म्हणजे वीज उद्योगामधलं एक नंबरचं संघटन आहे. प्रत्येक जे काही धोरणात्मक निर्णय आहे, त्या धोरणात्मक निर्णयामध्ये महत्त्वाचा वाटा कामगार महासंघाचा असतो.
पण येणारे जे काही आता खाजगीकरणाचे आव्हान आहे, स्मार्ट मीटर असेल, खाजगीकरण असेल, त्यांना तोंड देण्यासाठी महाराष्ट्र वीज कामगार महासंघ निश्चितपणे या ठिकाणी सगळ्यात पुढं उभं राहणार आहे. परंतु हे सगळं होत असताना, परिवर्तन होत असताना जे काही आधुनिक टेक्नॉलॉजी आहे याला कुठेही विरोध आम्ही करू शकणार नाही, कारण आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर हा दिवसेंदिवस सगळ्या उद्योगामध्ये वाढतोय आणि स्मार्ट मीटरच्या माध्यमातून जर तो येऊ घातला असेल तर त्याला आम्ही विरोध करणार नाही. परंतु त्या माध्यमातून जर काही खाजगीकरणाचा डाव सरकारचा असेल, अदानीच्या माध्यमातून त्या ठिकाणी कोणी उभं राहणार असेल, त्याला मात्र महाराष्ट्र वीज कामगार महासंघ विरोध करेल, एवढंच या निमित्ताने सांगेन.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.